नमस्कार मित्रांनो, आज आपण हायवेवर आहेत. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. ह्या ज्या भेगा पडलेत हायवेला, तर याच्यापासून वाचण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तर ना आता बऱ्याच जागी मला असं बऱ्याच ठिकाणी दिसले, तुम्हाला हे दुरून छोटं दिसत असेल पण ॲक्च्युली तसं नाही आहे. ते एखाद्या मोटरसायकलचं जे चाक आहे ते इझिली त्याच्यात अडकू शकतं. आता कसं लोकलचे जे लोक आहेत त्यांना माहिती आहे, म्हणून ते कसं साईडनं जातात. पण जर नवीन व्यक्ती आली ती हे समजू शकणार नाही आणि इथं दुर्घटना होऊ शकते. म्हणून तुम्हाला माझं सांगणं हेच आहे की अशी कुठं जर परिस्थिती दिसत असेल तर तुम्ही सांभाळून जावा किंवा अनोळखी ठिकाणी जास्त वेगाने जाऊ नका. तुमची स्पीड कमीच ठेवा, जेणेकरून अशी कुठली सिच्युएशन जर असेल तर तुम्हाला तुमची गाडी कंट्रोल करता येईल. कारण बरेच वेळेस <clears throat> अपघात झालेले आहेत, इजा झालेली आहे. हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवला आहे की एक जागरूकता यावी. आणि हे इतकं मोठं आहे ना, ही बघा भेग किती आहे. आपल्या मोटरसायकलचं चाक आरामात इथं अडकू शकतं. मला वाटलं की हा व्हिडिओ करावा, त्याच्यामुळं तुम्हाला शेअर केला आहे. तुमचे जे मित्र आहेत जे बाईकवर वगैरे कामानिमित्त फिरत असतात तर त्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून
जागरूकता येईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.